नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले पाहुणे आहेत ते म्हणजे अक्षय पांडे, ज्यांची वरद विनायक संस्था आहे, जे आळंदीमध्ये विवाह जुळवण्याचं काम करतात. अनेक सामाजिक बांधिलकी म्हणून ते समाजातील तळागाळातील लोकांना पण समजून घेतात, त्यांचे विवाह पण जुळव जुळवतात. ह्या संदर्भात आज त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. नमस्कार सर, आपण ही जी विवाह संस्था चालू केलेली वरद विनायक मंगल कार्यालय, आपलं आपल्याकडे अनेक तरुण तरुणी येतात, विवाह त्यांचा आपण इथं घडून आणतात.
हो,
आम्हाला पहिले हे सांगा की आपली सुरुवात कधीपासून झाली?
आपण ही जी वरद विनायक विवाह संस्था जी आहे ती दोन हजार बाराला आपण स्थापन केलेली आहे.
हम्म, हम्म.
दोन हजार बारा पासून या आतापर्यंत दोन हजार अविरतपणे ही सेवा चालू आहे मंगल.
हम्म, हम्म. वरद विनायक मंगल कार्यालय ही जी संस्था चालू करण्याचं मागचं काय कारण होतं?
आता कसं झालंय, समाजामध्ये आळंदीमध्ये लग्नाला येणाऱ्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हा
कमी खर्चामध्ये लग्न होतात,
हा हा
त्यांची सोय त्यांना चांगली दर्जेदार मिळते आणि लोकांची आवक पण त्या प्रमाणामध्ये आहे, मागणी पण त्या प्रमाणामध्ये आहे.
हा हा
म्हणून आपण ही दोन हजार बाराला आपण ही वरद विनायक विवाह संस्था चालू केली.
हा. सुरुवातीला वरद विनायक संस्था तुम्ही स्थापन केली, कोणकोणत्या अडचणी आल्या तुम्हाला?
ही संस्था चालू करता करत असताना आम्ही दोन माणसापासून आपण ही संस्था त्यावेळेस आम्ही चालू केली दोन हजार बाराला.
हम्म. हम्म, हम्म.
आतापर्यंत ही संस्था चालू करताना अनेक अडचणी समस्या यायच्या, हॉलचे प्रॉब्लेम राहायचे, कुणाचे लोकांचे प्रॉब्लेम राहायचे, माणसांच्या सोयी नसायच्या, जेवणाची व्यवस्था चांगली नसायची, थोडंफार मॅनेजमेंट नवीन नवीन म्हटलं की आम्ही थोडं आम्ही पण नवीन होतो, आम्हाला पण याच्यामध्ये अनुभव येत गेला.
हम्म. हम्म. उकायचं. हम्म. हम्म.
आतापर्यंत आता हजारो लग्न लावल्यामुळे आपण आता खूप मोठा अनुभव आला आणि खूप सारे लोक जोडले गेले.
हा हा.
आता एकदम आता अडचण काहीच नाही, आता सगळं एकाच जागी आपण सगळं देतो.
आत्ता काय अडचणी नाही. हां. आपली विवाह संस्था कोणकोणते विवाह जुळवतात?
आपली विवाह संस्था हे लग्न लावण्याचं काम करते.
हम्म. हम्म.
जे छोटे मोठे जे लग्न असतात गोरीगरिबांचे, ज्यांना कमी, जे पुण्यासारख्या शहरामध्ये छोट्या मोठ्या झोपडपट्ट्या असतात, ते मोठाले लॉन्स घेऊ शकत नाही, ते एवढा मोठा लॉनचा खर्च करू शकत नाही.
हम्म. हा हा. हा. बरोबर. हम्म, हम्म.
आता पुण्यामध्ये पाहायला गेलं तर मोठ मोठमोठा खर्च आहे लग्नाचा. लग्न करायचं म्हटलं की मुलीच्या बापाला पहिला घाम फुटतो, दहा लाख रुपये लागतील.
हा. बरोबर.
आपण हे आळंदीमध्ये जवळपासचे जे आजूबाजूचे खेडे असतील, पुणे शहर असेल, यातले कमी खर्चामध्ये आपण या ठिकाणी लग्न लावून देण्याचं काम करतो.
हम्म, हम्म. आपण सर्व जाती धर्मातले एक,
आपण त्यामध्ये फक्त हिंदू आणि बौद्ध हे दोन्हींचेच लग्न आपल्याकडे लावले जातात.
हा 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 हा. त्याशिवाय आपण ज्यावेळेस लग्न लावण्याचं जे कार्य करतात त्यावेळेस तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट घेता?
आपण लग्न लावत असताना जे शासनाने ज्या नियम अटी ज्या आम्हाला ज्या घालून दिलेल्या आहेत, मुलीचं वय अठरा पूर्ण पाहिजे आणि मुलाचं वय एकवीस पूर्ण पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हे दोन ज्या नियम अटी, ज्याचं वय अठरा पूर्ण असेल त्यांचे वयाचे पुरावे असतील त्यांचेच लग्न आपण लावतो.
हम्म. नाही, हे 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 आम्हाला मान्य आहे, पण डॉक्युमेंट कोणकोणते घेता तुम्ही?
आपण त्यासाठी वयाचा लागणारा पुरावा घेतो, शाळेचा दाखला घेतो आणि मेन आधार कार्ड घेतो.
हा हा.
आणि मग त्यांचं लग्न लावून त्यांना प्रमाणपत्र देतो आपण.
म्हणजे एवढे नॉर्मल डॉक्युमेंट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना certificate देताय विवाहाचं.
नॉर्मल डॉक्युमेंट, वयाचा पुरावा आणि I D proof, सर्टिफिकेट देत असतो आपण. हो,
आपण ज्यावेळेस लग्न जुळवतात त्यावेळेस आपल्या इथे येतात लोक, आपण किती अ, याच्यापासून संख्येपासून ते किती संख्येपर्यंत लग्न जुळवता आणि जामीन किती असतात?
आपण लग्न जे लावतो
हं. किती लोकांपासून तर किती लोकांपर्यंत?
आपण पाच लोकांपासून तर पाचशे लोकांपर्यंत आपल्याकडे जेवणाची अरेंजमेंटची व्यवस्था आहे आता सध्या वस्तू चालू स्थितीला कमी खर्चामध्ये पाच माणसापासून तर पाचशे माणसामध्ये जेवण वगैरे, केटरिंग्स वगैरे, हॉल वगैरे, डेकोरेशन सर्व सुविधा आपण त्यांना प्रोव्हाइड करतो एकाच छताखाली.
हं, हं, हं. हां, कमी खर्चात. हं. हं. हं, आपल्याकडे जे काही अ, जोडपे येतात त्यांचा तुम्ही विवाह जुळवता किंवा ते काही सर्टिफिकेट वगैरे तुम्ही देता. जामीन किती असतात आणि
त्याला साक्षीदार आपण तिघ जण घेतो सर प्रामुख्याने, आणि त्यांचा I D card म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट यापैकी त्यांचा एक I D proof घेऊन आणि त्यांचा एक फोटो घेतो आणि तीन जामीनदार घेऊन मग त्यांना आपण विवाहाचं प्रमाणपत्र तुरंत देऊन टाकतो तात्काळ.
हां. हं. हं, हं. हं. हं, हं. त्यानंतर त्या विवाहासाठी किती ते किती खर्च येतो जेमतेम सर्वसामान्यासाठी?
कमीत कमी कमीत कमी पाच हजारापासून
हं.
आपल्या खर्चाची सुरुवात होते. छोट
त्याच्यात काय काय देता तुम्ही? तुमचं पॅकेज कसं असतं थोडक्यात?
जे आपलं जे पाच हजार रुपयाचं जे पॅकेज आहे त्याच्यामध्ये आपण छोटंसं साहित्य असतं, विधी असतात, विधीचं साहित्य असतं, ब्राह्मण असतात आणि विवाह प्रमाणपत्र असतं, पोलीस संरक्षण अर्ज असतो आणि हे आणि जेवणाचं जे असेल ते पन्नास माणसांचं पंचवीस हजार रुपये पॅकेज घेतो आपण.
हं. हो. हो.
त्याच्यामध्ये जेवण असेल, हॉल असेल, जेवणाचे आपले नॉर्मली जेवणाचे मेनू असतात, डाळ भात, पुरी भाजी, गुलाबजाम स्वीटमध्ये, लोणचं पापडी जेवणाचे मेनू कॉमनमध्ये देतो, ॲरोचं जारचं पाणी असतं, भटजी असतात, हॉल असतात, डेकोरेशन वगैरे सर्व आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
हं, हं. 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 आपण हे सगळं एकदम मॅनेजमेंट जुळवले आता. आता एक सांगा की आपल्याकडे एकंदरीत कामगार किती आहेत आणि हे सगळं मॅनेजमेंट जुळवताना काही अ, अडचणी येतात का?
आता माझ्याकडे आता टोटल दहा कामगार काम करतात आणि मॅनेजमेंट जुळवताना आता काही अडचण येत नाही.
हं, हं. एकदम.
आता एकदम फक्त बुकिंग केलं की तुरंत तुम्ही सकाळी जरी सांगितलं बाबा आम्हाला लग्न असं असं लावायचं की लगेच नियोजन लागून जातं, एकदम एकदम सुरळीत होऊन जातं.
हं. हां. हां, एकदम सुरळीत लग्न होऊन जातं ते. हां.
हो,
एक शेवटचाच मुद्दा आहे. शेवटी लग्न जुळवल्यावर सर्टिफिकेट आपण लगेच देता का?
लगेच तात्काळमध्ये देतो.
हां का? म्हणजे तुमचं हे सर्टिफिकेट असतं का एकदम?
हो हो, असं प्रमाणपत्र असतं आपलं.
हां.
हो हो हो.
आणि ह्या प्रमाणपत्र तुम्ही त्याला देता म्हणजे हे प्रमाणपत्र घेतल्यानंतर कोणती अडचण येत नाही?
हे प्रमाणपत्र घेतल्यानंतर परत ते तुम्हाला ते ग्रामपंचायतीला नोंदवावं लागतं.
हं, हं.
जशी आपण जन्म आणि मृत्यूची नोंद करतो ना, तसे ग्रामपंचायतीला नोंदवलं की त्याची नोंद लागून जाते ग्रामपंचायतला.
हं, हं. हं. शेवटी सर्वसामान्यांना तुम्ही काय सांगू शकता?
सर्वसामान्यांना एकच आवाहन करेल की कमी खर्चामध्ये लग्न लावण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे वरद विनायक विवाह संस्था.
हं, हं. वरद विनायक मंगल कार्य तिकडे संपर्क.
कम कमी खर्चामध्ये आपण या ठिकाणी लग्न लावण्याचं हे काम करतो.
हा. हं.
ज्यांना कोणाला आपल्या या संस्थेमध्ये लग्न लावायचं असेल तर त्यांना आपण संपर्क क्रमांक संपर्क नंबर आपल्यासाठी देतो अठ्ठ्याऐंशी शून्य पाच त्र्याण्णव अठ्ठेचाळीस शून्य आठ.
हं, हं. आपला संपर्क नंबर सांगा. हं.
अजून एक नंबर देतो नव्याण्णव एकवीस पंच्याहत्तर चौदा शून्य आठ.
हं, हं.
खालील नंबरवरती संपर्क साधून आपण कमी खर्चामध्ये लग्न लावण्याचा आनंद घ्या. कार्य तुमचे, सेवा आमची.
तर हे नक्कीच कार्य तुमचे, सेवा आमची अशी हमी वरद विनायक मंगल कार्यालयाचे संस्थापक अध्यक्ष अक्षय पांडे गुरुजी यांनी दिलेले आहे. आणि खरं सर्वसामान्यांना जर लग्न लावायचं असेल कमी खर्चात, आत्ताच्या महागाई एवढी वाढलेली आहे, जर त्याला कुठंतरी एक पायबंद घालायचा असेल, आपले पैसे पण बचत झाले पाहिजे, अशी एक सामाजिक बांधिलकी ठेवून अक्षय गुरुजी जे आळंदीमध्ये काम करतात आणि त्यांनी त्यांचा संपर्क नंबर दिलेलाच आहे, तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क करू शकता. संपर्क नंबर पण त्यांनी सांगितला आहे सांगितलेला आहे. आणि आपलं लग्न एकदम सुस सुबद्ध, सरळ आणि एकदम पद्धतशीर प्र प्रमाणे ते करू शकतात अशी ते ग्वाही देतात. धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद.